तुमच्या गावाला पाच कोटीचे बक्षीस हवे आहे काय? मग तुम्हाला या अभियानात सहभागी व्हा. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान सात घटकावर शंभर मार्कासाठी राबविण्यात येणार आहे. यात सहभागी झालेल्या ग्रामपंचायतींना त्यांनी केलेल्या कामावर गुण मिळणार आहेत. यासाठी तालुका, जिल्हा व राज्य स्तरावर समित्या असणार आहेत. यापूर्वी विविध उपक्रमातून बक्षीस मिळवल्या सर्वच ग्रामपंचायतीसाठी हे अभियान असणार आहे. त्यासाठी गावकऱ्यांनी एकजूट करून सतरा सप्टेंबरपासून या अभियानाला सुरुवात करावी, असे आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी केले आहे.
महाराष्ट्र शासन अ, ग्रामविकास विभाग यांच्यामार्फत अ, मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत अभियान या अभियान आपण अ, सप्टेंबर सतरापासून सुरू करणार आहेत. ह्या अभियानांतर्गत राज्यात आणि आपल्या जिल्ह्यात विविध ग्रामपंचायत अ, ह्याच्यामध्ये सहभागी घेऊन अ, जे मूल्यांकनचा निकष आहे त्याच्यामध्ये त्यांनी अ, जास्त चांगल्या पद्धतीने अ, ह्याच्यात सहभाग घेऊन आणि गावात एक नवीन चळवळ निर्माण करायचा आणि जे राज्य आणि केंद्र शासनाचे योजना आहे त्याची प्रभावी अंमलबजावणी आणि विविध अ, योजनांच्या अभिसरण होऊन गावात एक नवीन अ, ऊर्जा निर्माण करून अ, गावात एक नवीन विकास दिशा देण्यासाठी हे अ, योजना आणि अभियान सुरू करणार आहेत. ह्या योजनामध्ये ह्या अभियानामध्ये अ, विविध स्तरावर तालुका ले लेवलपासून राज्यस्तरावरपर्यंत अ, वेगळे वेगळे अ, रकमेचं बक्षीस दिलेली आहे आणि ह्या अभियान अंतर्गत अ, सात मुख्य घटक अ, ज्याच्यामध्ये सुशासनयुक्त पंचायत, सक्षम पंचायत, लोकसहभाग, उपजीविका, मनरेगा आणि इतर अ, योजनेच्या अभिसरण, जल स समृद्ध, स्वच्छ व हरित गाव तसेच नाविन्यपूर्ण उपक्रम असं अ, मुख्य घटक आहे ज्याच्यावर गावाची अ, मूल्यांकन होणार आहे. आणि ज्या गाव य- ह्या अभियानामध्ये अ, चांगल्या पद्धतीने काम करणार आहे त्यांना अ, तालुका लेवल, अ, तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर आणि विभाग स्तरावर तसेच राज्य स्तरावरचे म- बक्षीस जर बघितलं आपण की पाच कोटी, तीन कोटी आणि दोन कोटी तसं मोठ्या रकमेचं बक्षीस अ, दिलेले आहे. हे अ, माझ्या सर्व अ, ग्रामपंचायतींना, सरपंचांना, पदाधिकाऱ्यांना आणि अ, गावकऱ्यांना हेच आवाहन आहे की ह्या अभियानामध्ये आपण सर्वांनी सहभाग घ्यावा आणि आपल्या आपल्या गावाला आपल्या जिल्ह्यातही नाही, आप पूर्ण राज्यभरात हे पहिल्या नंबरला घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करावा.